आणि दर्शन करून आता आम्ही चालत की आता कोकण सोडलंय आपण.
लय भारी वाटते पाणीपुरी खाऊन.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त ना? आज परत आले तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन मित्रांनो. तर संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि मस्तपैकी आम्ही आता तिघजण चालत चालत निघालोय. जस्ट एक फेरी मारायला राऊंड मारून निघालोय. आता पाणीपुरी खायला चाललोय आणि पाणीपुरीची पार्टी रुंजी रुंजी करून पाणीपुरीची पार्टी आज. आणि मेन म्हणजे आता मी आता कोकणात नाही राहिला, कोकण सोडलंय आता, म्हणजे मी आता गुजरातला आलोय राहायला ना. सो <clears throat> मी, ताई, रुंजी आम्ही तिघही आता गुजरातला शिफ्ट झालोय. म्हणजे बरेच दिवस झाला आता, पण ब्लॉगची सुरुवात आज केली आपण. आज तारीख 1 जानेवारी 2024. तर नवीन वर्षाचे नवीन ब्लॉग सुरुवात केलेले आहेत. म्हणजे याच्या आधी ब्लॉग होते, पण आता मध्ये बरेच दिवस झाला घरी पण राहायला गेलो होतो ना, आणि गावामध्ये सप्ताह वगैरे होता आपल्या, तर तिथले काही कार्यक्रम आपल्याला लाईव्ह करायचे होते म्हणून आपण घरी पण गेलो होतो. तर त्याच्या निमित्तानं आणखीन आपल्याला काही प्रोग्रामचे पण कामं भेटलेले आहेत आता. पण आता बघू, गुजरातला आलोय, मे मधलं तारीख आहे ते, 2 मेला सप्त्याचंच काम आहे, तर त्याचंही काम आपल्याला भेटलेलं आहे. आणखीन आता नवीन वर्षाचं चांगली कामं बरंच भेटायला सुरुवात झालेली आहे. चालत चालत निघालो आता. हे बघा, आम्ही आता पाणीपुरी खायला चाललोय, पण पाणीपुरी खायला पाठीमागं जायचंय, सहज निघाले आता चालत चालत.
आम्ही राणेश्वर मंदिरात जातो.
हा, कुठलं मंदिर?
राणेश्वर.
हा, राणेश्वर मंदिरात चाललोय आम्ही आता. चला तिथं दाखवतो तुम्हाला मंदिर कसं आहे ते. तर मित्रांनो आपण आता मंदिरामध्ये आलोय. खूप सुंदर मंदिर आहे. तर मित्रांनो मस्तपैकी दर्शन वगैरे झालं आणि दर्शन करून आता आम्ही चालत चालत घरी निघालो होतो. तर घरी निघत निघत पाण्याची बॉटल घ्यायची होती आम्हाला दोन मोठ्या, कारण की फिल्टरचा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे ना, सो त्याच्यामुळं पाण्याची बॉटल घेऊन आता घरी जायचंय. चालत चालत पाणीपुरी पण खाऊन जायचंय आम्हाला. चला तर बघू, पाणीपुरी खाऊ, पाणी बॉटल घेऊ. आणि ताई ती बॉटल घेते पाण्याची. आहे बघा कसं वाटतंय पाणीपुरी खाऊन?
लय भारी वाटते पाणीपुरी खाऊन.
ताई तुला कसं वाटतंय?
मस्त.
7 फ्लेवर पाणीपुरी खाल्ली.
आज आम्ही बरेच दिवसांनी पाणीपुरी खाल्ली, पण इतकी मजा आली.
7 फ्लेवर.
7 फ्लेवरची.
वा, तर सगळ्यांनीच पाणीपुरी खाल्ली आहे, तिघांनी पण 7 फ्लेवरची पाणीपुरी. गुजरातला आलो ना 7 फ्लेवरची पाणीपुरी नाही खाल्ली असं कधी होणार आहे का? म्हणून आता मस्त पाणीपुरी खाल्ली आणि रुंजीला चप्पल घ्यायला आलो मेन म्हणजे. आणि हातात बघा काय आमच्या पाण्याची बॉटल एक तो घेऊन मी थांबतो इथं, इधर बॉटल. तर मित्रांनो आता आपण आता जसं मगाशी सांगितलं तुम्हाला की आता कोकण सोडलंय आपण, तर ॲक्च्युली खरंच आता गुजरातला शिफ्ट झालोय आपण. म्हणजे त्याच संस्थेकडून नाही आहे ॲक्च्युली, आता दुसरंच काम सुरू आहे आपलं, म्हणजे एडिटिंगचंच काम चालू आहे. डेलीचे कामं वगैरे यूट्यूबचे ते तर आता चालूच आहेत, पण आणखीन व्हिडिओ नवीन नवीन आपणाला एडिट करायला मिळणार आहेत. सो त्याच्यामुळं आता गुजरातला शिफ्ट झालो आहे आणि आपलं डेलीचं काम जे आहे तर आता इकडंच सुरू करणार आहे आपण, कारण की आता कोकण सोडलं आहे. आणि मेन म्हणजे काय आहे की ताई गुजरातला शिफ्ट झाले आणि ताई, मी आणि रुंजी आम्ही तिघंही आता गुजरातला आलेलो आहे. कारण की आता संस्था सोडून आता बरेच दिवस झालं, म्हणजे जवळपास मी 16-17 तारखेला मी आपलं श्रीवर्धन सोडलेलं आहे. म्हणजे की आता मधले दिवस आपण गावाला गेलो होतो ना, सो त्याच्यामुळं की मग सांगता पण आलं नाही तुम्हाला. आणि न सांगायचे कारण हे होतं की सांगायला वेळच भेटला नाही, कारण की घरी गेल्याच्या नंतर आपल्या इथं सप्ताह सुरू होता गावामध्ये. तर सप्त्याचे प्रोग्राम जे होते, भागवत कथा, कीर्तन, हे सगळे आपण लाईव्ह वगैरे चालू होतं. लाईव्ह नेटवर्क प्रॉब्लेम आला तर ऑफलाईनमध्ये शूट करून एडिट करून अपलोड करायचं चालू होतं. सो त्याच्यामुळं 8 दिवस कसे गेले आपणाला कळलंच नाही. आणि फायनली आपण 30 तारखेला गुजरातला आलो आहे. आणि आता मग आपले डेलीचे कामं आणखीन सुरू झाले नाहीत, पण जसं नवीन वर्षात <clears throat> सुरुवात झाली तसंच आपली आता व्हिडिओची कामं पण आपणाला भेटायला सुरुवात झालेली आहे. कारण की आपण जसं सप्त्याचा व्हिडिओ शूट केला तसंच आणखीन एका सप्त्याचं काम पण आलं आहे आपणाला. मेची 2 तारीख भेटली आहे आणि आता डेलीचे एपिसोड आपणाला भेटणारच आहेत. सो चला मग आता एन्जॉय करू तोपर्यंत. आता आई वगैरे गप्पा मारत बसले ना, तर आता चाललोय आम्ही तिकडं. तर पाण्याची बॉटल, पाणीपुरी खाल्ली, 7 फ्लेवरची पाणीपुरी खाल्ली आणि मस्त चालत चालत गेलो होतो. 2-4 दिवस झाले येऊन, पण थोडासा कंटाळा आला म्हणून जरा चालायला निघालो आम्ही आणि चालून आलोय आता. आता चाललोय घरी. तर मित्रांनो आज नवीन वर्षाची छोटीशी एक व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.